Doctor Sabiha, मला माझ्या गर्लफ्रेंडचे काही पास्टचे फोटोज आणि व्हिडिओज सापडले आहेत. आमचा आमचं नातं गेल्या तीन वर्षापासून खूप छान चालू आहे. ट्रस्ट खूप छान आहे, बॉन्डिंग पण खूप छान आहे, पण मला जे दिसलं आहे त्यांनी मला खूप जास्त वाईट वाटलं आहे. प्लीज मला काहीतरी सोल्युशन सांगा सो that माझ्या नात्यावर काही इफेक्ट नाही होणार. मी तिच्याशी या गोष्टीबद्दल बोललो सुद्धा आहे, पण तरी मला काही समाधान नाही. उत्तर देण्याआधी परत सांगेन की हे त्या असंख्य मेलपैकी एक मेल आहे जो मी निवडला आहे. I receive lot of mails, topic तोच असतो, सेक्स, Intimacy किंवा Relationship. आणि ते असे प्रश्न असतात जे तुम्ही अगदी आपल्या Partner ला नाही विचारू शकत, फ्रेंड्स समोर नाही बोलू शकत, कुणासमोरही नाही विचारू शकत, कारण शेवटी सेक्स म्हटलं तरच एवढा मोठा टॅबू विषय असतो. मग त्याचा इम्पॅक्ट हो होतो तुमच्या शरीरावर किंवा नात्यावर, तर हे बोलताना खूप वल्नरेबल वाटतं आणि मग म्हणून मग आपण ते प्रश्न विचारतच नाही, ते सप्रेस करून ठेवतो आणि त्या सप्रेशनचा इम्पॅक्ट तुमच्यावर आणि तुमच्या नात्यावर होतो. आणि म्हणूनच ही हेल्पिंग हँड म्हणून आम्ही आमच्या वेबसाईटवर एक पेज ठेवलंय where you can drop your mail, anything and everything around sex, intimacy आणि नातेसंबंध. आणि मी मग उत्तर द्यायचा फुल माझ्या एबिलिटीमध्ये, माझ्या पर्स्पेक्टिव्हनी सायंटिफिक मेडिकल मेडिकल बेस्ड उत्तर असतात. आणि मी being a licensed emotional intelligence coach, मी सेक्सला ॲज अन इमोशन आधी बघते ना, मग त्या कृती मागच्या त्या इमोशनला फाउंडेशन धरून माझी उत्तरं असतात. भाषा माझी इंग्लिश, मराठी, इंग्लिश, हिंदी असते. काही नाहीच कळलं ना तर प्लीज कमेंटमध्ये विचारत जा आणि तुम्हालाही प्रश्न असेल तर मेल टाकत जा. On that note, this is a bold channel, Sex Coaching with Doctor Sabiha, Making Love Simple. Subscribe करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा to know what is my perspective on a question, जिथे एखाद्या व्यक्तीचा PAST जेव्हा अचानक तुमच्या समोर येतो किंवा तुम्ही शोधला म्हणून समोर आला, मग how to deal with a past which is going to disturb you in your present, ह्याच विषयावर अगदी पाच दहा मिनिटं आपण बोलणार आहोत. So stay tuned and watch the video till the end. So now to begin with the answer, परत एकदा प्रश्न सहज रिव्हिजिट करू थोडंसं, कारण इथं काय लिहिलंय माहितीये की सापडलं ना. आपण जेव्हा सापडलं म्हणतो तर आपण काहीतरी आवर्जून शोधतो, मग आपल्याला काहीतरी आपल्याला सापडतं. मला हे विचारायचंय कारण ह्या प्रश्नात हे क्लिअर नाही होतंय की तुम्हाला इन्फॉर्मेशन ऍक्सिडेंटली ऍक्सेस झाली की you effortfully went and search for it, म्हणजे आपण काहीतरी शोधतो मग आपल्याला सापडतं आणि एक अचानक समोर येतं. कारण हे या प्रश्नावरनं क्लिअर होत नाही आणि हे माझ्यासाठी खूप महत्वाचं असतं. That's the beauty of sessions, you know. सेशन्समध्ये असे प्रश्न विचारले जातात आणि जोवर क्लॅरिटी येत नाही तोवर आपण डायरेक्ट काहीतरी सोल्युशन असं, because I am not a motivational or an inspirational speaker, I am a sex coach, I am a relationship coach and I am a licensed emotional intelligence based coach using some tools and techniques. त्यामुळे तुमच्या प्रश्नामधले अर्थ खरे काय आहेत हे समजण्यासाठी मला शंभर प्रश्न विचारावे लागतात. So check in your situation. तुम्ही आवर्जून असा मोबाईल उघडला, पासवर्ड टाकला तिचा, मग पाहिले फोटोज की चुकून तुमच्या समोर आलं, ही इन्फॉर्मेशन माझ्या मते महत्वाची आहे. कारण ज्या नात्यामध्ये ट्रस्ट आहे, बॉन्ड आहे, मग असं काय झालं होतं की तुम्हाला कुणाचा मोबाईल उघडून चेक करावं असं वाटलं? So we start working on that level. Now second, तुम्ही म्हटलं की ना नातं खूप ट्रस्ट आहे, बॉन्ड आहे आणि छान छान चालू आहे सध्या तुमचं नातं, which is really good. आणि मग आता ते हे सगळं दिसल्यामुळे, म्हणजे तुम्ही लिहिले ना, जे काही दिसलंय त्यांनी तुम्हाला खूप जास्त वाईट वाटतंय. First of all, it's okay to feel pain, कारण तुम्ही एका तीन वर्षाच्या लॉंग टर्म कमिटेड ट्रस्टवर्दी Relationship मध्ये आहात आणि अशी काहीतरी इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळालेली आहे ज्याच्यामुळे तुम्हाला थोडाफार त्रास होतोय. So you are human. पण लक्षात घ्या, कुठलंही नातं, कुठलंही लग्न, कुठलंही relationship is not a bed of roses. मग आता तिथे काटे टोचतात आणि आता काटा टोचलाय, राईट, मग ते ब्लिडिंग होतं, मग आपण ते ब्लिडिंग बंद करणार आहे. पण आपण रिपीट रिपीट त्या काट्याला जाऊन हात लावणार नाहीये, because now we know ना किधर किधर काटे हैं, तो हम उस राह जाएंगे नहीं जहां से हमारे पैरों में से खून आए, हमारे हाथ में से खून आए. हे अवेअरनेस असणं खूप महत्वाचं. अगदी मेटाफोरिकली सांगायचंय तर एक डांबरीकरण झालेला रस्ता आहे, पण बरेच खड्डे आहेत. मग आता पहिल्यांदा गाडी काढली तेव्हा काही खड्डे माहीत झाल्यावर पुढच्या वेळी आपण त्या रस्त्यात ना ते खड्डे चुकून चुकून गाडी पुढे घेऊन जातो. Or to give another perspective, अचानक एखादा स्पीड ब्रेकर आला, अचानक एखादा खड्डा आला आणि अचानक जोराचा धक्का जरी बसला, then आपण गाडी सावरतो आणि गाडी परत स्टेअरिंग कंट्रोलमध्ये घेऊन पुढे लक्षपूर्वक गाडी चालवतो. हे नाही की मागे वळून वळून बघतो की किती मोठा खड्डा होता आणि किती मोठा स्पीड ब्रेकर होता, because त्या गाडीमध्ये तुम्ही आहे, तुमचं Partner आहे, सपोज तुमचं जीव आहे, त्या गा ती गाडी आहे. You will just land up into an accident जर तुम्ही मागचा स्पीड ब्रेकर बघत राहिला. So yeah, that was one of a metaphoric expression. अजून एक महत्वाचं मला जे इथं सांगावंसं वाटतं की तुम्ही इथं लिहिले ना की मला डॉक्टर सबिहा सॉल्युशन सांगा सो that माझ्या नात्यावर काही इफेक्ट नाही होणार. That means काहीतरी प्रॉब्लेम आहे हे तुमच्या मेंदूमध्ये ऑलरेडी फिक्स बसलेलं आहे. नातं तुमचं चांगलं आहे का? असं येस, प्रेझेंटमध्ये नातं चांगलं आहे. तुम्हाला त्या प्रॉब्लेमचा इम्पॅक्ट ह्या नात्यावर नाही पाहिजे. पण मला परत सांगायचंय, इथे इथे you are you are into problem, right? It is the relationship is not into the problem, you are into problem. You तुम्ही अस्वस्थ आहात आणि तुम्ही तुम्हाला नाही ना चैन पडत आहे and your brain is thinking and thinking and thinking. So yes, we need to work on you right now first. हे मला इथं महत्वाचं सांगायचं होतं, क्योंकि As I said ना, हम ख, एक खड्डा बड़ा सा दिख गया था हमको, तो हम हमारा हमारा पूरा ध्यान उसी पे अटका है. Next, one more thing what I want to tell, आणि जे युजली सेशन्समध्ये होऊ शकतं, ज्या अशा प्रश्नांची मी उत्तर नाही देऊ शकत, जे जिथं सायन्स येतं, जिथं टूल्स येतात, जिथं टेक्निक्स येतात. कारण तुम्ही इथं मेन्शन केले ना की मी माझ्या बायकोला, म्हणजे माझ्या पार्टनरला, सॉरी, या गोष्टीबद्दल बोललो आहोत. तर पहिली गोष्ट, I am so happy की तुम्ही गोष्ट ही शब्द वापरली. तर ही एक गोष्ट आहे, घडलेली गोष्ट आहे, ज्याचे व्हिज्युअल्स आहेत. म्हणजे मला वाटतं प्रॉबेबली तुम्ही काहीतरी व्हिडिओज पाहिले किंवा काहीतरी फोटो पाहिले, ह्याचा अर्थ व्हिज्युअल मेमरी तुमच्या मेंदूत आहे हे लक्षात घ्या. व्हिज्युअल मेमरी ही खूप स्ट्रॉंग असते आणि ती माणूस विसरत नाही लवकर. व्हिज्युअल मेमरीज वर्षानुवर्ष लक्षात राहतात. तीन तासाची पाहिलेली पिक्चर कशी लक्षात राहते, पण एखाद्या तासाचं लेक्चर लक्षात राहत नाही. Visual memories are very strong, right? So now you have a visual memory G painful आहे, पण पेनफुल मेमरी तुमचं मेंदू दररोज तुम्हाला सत्तर एम एमच्या स्क्रीनवर फुल कलर, फुल असं ब्राईट पिक्चर्समध्ये ते दाखवत आहे आणि मग ते तुम्ही सारखं सारखं बघता आणि तुम्ही त्या लूपमध्ये जाता. आणि बायको, सॉरी, तुमच्या पार्टनर सोबत तुम्ही बसून बोलताय, सो ट्रिगर्स आर व्हिज्युअल आणि त्याचं सॉल्युशन आपण बोलून काढायचा प्रयत्न करतोय, ते पण त्या पार्टनर सोबत, ज्या पार्टनरला प्रॉबेबली त्या इव्हेंटचं काही इम्पॉर्टन्स पण नसावं म्हणून तर इतकं ट्रस्टवर्दी नातं आहे ना तुमचं. आणि मग तो तो पार्टनर पण तुम्हाला बोलूनच तुमचं समाधान करायला बघतोय. तर इथे इथे टूल्स येतात की तुम्ही संवाद साधताय आणि संवादामधून तुम्ही त्याचं समाधान शोधताय. पण when you sit in my sessions, I will not do this. I will identify की तुमच्या मेमरीला ते ऍक्सेस कसं होतंय. मोबाईल तर तुम्ही एकदा पाहिला, व्हिडिओ एकदा पाहिला, पण इथे ते रेकॉर्ड सारखं होतंय आणि काहीतरी घडतं ज्याच्याने ट्रिगर होतो आणि तुम्ही ते ऍक्सेस मध्ये जाता आणि तुम्ही त्या स्टेटमध्ये जाता की जिथे तुम्हाला चैन पडत नाही. मी तिच्याशी या गोष्टीबद्दल बोललो सुद्धा आहे, पण मला काही समाधान मिळालं नाही. So you looking for peace, right? When you sit in my session, I do I do identify त्या मेमरीचे स्ट्रक्चर कसे आहेत, काय अँकर दाबले की ते मेमरी ऍक्सेस होते. हे टेक्निकल शब्द वाटतात ऐकायला, पण मी परत सांगते, I am not a motivational or inspirational speaker. I am a sci I am a doctor, I am a sex coach, I am a licensed emotional intelligence coach, G tools आणि टेक्निक्स वापरते. म्हणून तर आम्ही म्हणतो ना, एक टाइम यायचा आहे, आणि मग तेच टूल्स आणि टेक्निक्स मी तुम्हाला पण देते, सो that काही गोष्टी आयुष्यात परत परत घडत असतात. मग दर दरवेळी तुम्हाला डिपेंडंट व्हायची गरज नाही एखाद्या Coach ऑर काउन्सिलरवर. तुम्हाला सक्षम होणं गरजेचं आहे, कारण नातं आहे, नात्यामध्ये बरेच घटना घडत असतात. मग त्या नात्यामध्ये जिथं जिथं रिपेअर करावंसं लागतं त्याचे टूल्स आणि टेक्निक्स आपल्याकडे असले पाहिजेत. कारण तुमच्या केसमध्ये क्लिअर कट तुमचं प्रेझेंट खूप सुंदर आहे.
PASTचे काही इव्हेंट्स तुमच्या पार्टनर्सचे मेमरीज त्या प्रेझेंटला खराब करतायत आणि त्याच्या काळजीपोटी तुमचं फ्युचरही खराब होत आहे. So it is right now what we need to work on is how you access the memory. तुम्ही ते कसं ॲक्सेस करता आणि त्याच्यावर मी सेशन्समध्ये जास्त खोलात काम करते. आता राहिली गोष्ट आत्ता काय करायचं, तर आत्ता हे अवेअरनेस तरी आणलंच पाहिजे की म्हणजे इन जनरल मी सांगेन प्रत्येकाला ज्याला एका कमिटेड Relationship मध्ये जायचं आहे ना, तर खूप महत्वाचं असतं माहितीये की आपण किती इमोशनली नेकेड झालोय. आता परत मेटाफोर वापर वापरते इथं की समजा तुम्ही दोघांनी मिळून आयुष्याच्या एका टप्प्यावर तुम्ही एकत्र आला आणि तिथून पुढे तुम्ही प्रवास सुरू करताय, पण त्या ज्या टप्प्याला तुम्ही एकत्र आला त्याच्या आधीचा प्रवास तुमचा वैयक्तिक प्रवास होता. त्या प्रवासात बरेच स्टेशन येऊन गेले, त्या प्रवासात बरेच अनुभव येऊन गेले. मग हे वैयक्तिक अनुभव तुम्ही ह्या स्टेशनवर जेव्हा एकत्र आला तेव्हा ते शेअर केले गेले होते का? ते शेअर करावेसे वाटले होते का? ते शेअर केले तर ते ऑब्झर्व करायची कॅपॅसिटी होती का? तेवढी मोकळीक, तेवढी स्पेस, तेवढी ट्रान्सपरन्सी, तेवढा विश्वास तेव्हा होता का? हे महत्वाचं असतं. आणि म्हणून आम्ही pre marital sexual relationship counselling किंवा नात्यामध्ये कमिटमेंटच्या आधी एखादा अशी मोकळीक कन्सल्ट संवाद होणं गरजेचं आहे. कारण आता तुम्ही ज्या ट्रेनमध्ये बसणार आहे आणि ज्या प्रवासात पुढे जाणार आहे एकत्र एका डेस्टिनेशनवर, तिथं तुमचे बिलीफ सिस्टम, तुमचे व्हॅल्यू सिस्टम तुमच्या जुन्या प्रवासामधनं आलेले आहेत ना, तिचे किंवा तुमचे काही आठवणी आहेत, काही चांगल्या, काही वाईट, काही चांगले अनुभव, काही वाईट अनुभव, ते शेअर करता आलं पाहिजे एकमेकांसोबत, ते एक्सेप्ट करता आलं पाहिजे. यहाँ पे ना कोई स्कोप ही नहीं रहता है कि मुझे जरूरी नहीं लगा बताना, इसके लिए नहीं मैंने बताया. You never know ना काय माहीत झालं की कुणाला काय वाईट वाटेल. आणि शेवटी ना काही गोष्टी वर्बली असतात, म्हणजे आपण बोलतो, काही नॉन व्हर्बल पण असतं. कारण कम्युनिकेशनमध्ये सगळं काही जे तोंडाने बोललं गेलं तेच महत्वाचं नसतं, ते सात टक्केच असतं. फिफ्टी वन पर्सेंट पर्सनची बॉडी लँग्वेज असते. आणि जर तुमच्या पार्टनरच्या बॉडी लँग्वेजला बघून टोनॅलिटी थर्टी एट पर्सेंट असते. जर तुम्हाला विश्वास आहे ना की आज माझ्या ह्या नात्यात ट्रस्ट आहे, तर आजचं ते ट्रस्ट ते सत्तर एम एमच्या स्क्रीनवर बघणं महत्वाचं आहे. रिश्तों में गलतियां होती है, रिश्तों में कभी कभी ट्रस्ट उन्नीस बीस होता है, लेकिन आज में देखो, आप आज के साइंस इग्नोर मत करो. अगर आज के साइंस, आज के आपके शख्स की आंखों में देखो, उसकी सांस कैसे चलती है देखो. Non verbal clues never lie. जिस्म कभी झूठ नहीं बोलता है, टोन कभी झूठ नहीं बोलती है, लफ्ज झूठ झूठे हो सकते हैं, लेकिन इंसान की आंखें, इंसान की ब्रीदिंग, इंसान का टच, इंसान आपको किस नजर से देख रहा है, ये कभी झूठ नहीं होता है. वो पढ़ते आना चाहिए, वो पढ़ने की स्किल होनी चाहिए. That is what you need to learn, right? So on that note, that was for from my best of ability to answer this question. काही राहिलं असेल तर तुम्ही लोक जे बघताय video, please do add your perspective in the comment section.
पण लक्षात घ्या, कुणाचा वल्नरेबल टॉपिक असतो त्या त्याला आपण ग्रेसफुली हँडल केलं गेलं पाहिजे. गरजेचं नाही मी सांगितलेलं प्रत्येक गोष्ट तुम्हाला पटणार आहे, नाही पटली. As I say on this channel, nothing is right or wrong. It is a space to express openly, and here we are not to impress each other. On that note, this was Doctor Sabiha. The channel is Sex Coaching with Doctor Sabiha. Subscribe करायला विसरू नका. तुमचे काही प्रश्न असतील सेक्स, Intimacy आणि नातेसंबंधाला घेऊन तर contact at doctor Sabiha dot com या मेल I डीवर तुमचा प्रश्न टाका. कधीच तुमचं नाव, नंबर, ईमेल I D कुठे रिव्हील होणार नाही. ही स्पेसच विश्वासाच्या बलबुत्यावर बनलेली आहे, कारण इंटेन्शन फक्त एकच आहे की प्रेमाला आपण सोपं कसं करू शकतो. Let's together make love simple. Thank you.